हाय हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीनच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये की एवढे ब्लाऊज मला शिवून झाले पाहिजे. तर तुम्हाला दाखवते बघा, हा वेलवेटचे दोन ब्लाऊज काढले आणि एक असा ह्याचा काढलं, तर दोनला हुक लावले. तर आज भरपूर काम झालेलं आहे आणि अजूनही एक दोन ब्लाऊज काढायचे सिम्पलवाले. तर तेवढे दोन ब्लाऊज झाले मग घरी जायचं आहे बघा. तर तुम्हाला दाखवते कोणते दोन ब्लाऊज शिवलेत मी. तर बघा, हा वेलवेटचा शिवलेला आहे, खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे हा पण. तर बघू शकता, याची पण दोनशे रुपये शिलाई घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा एक ब्लॅक कलरचा आहे, हा पण खूप सुंदर झालेला आहे. हे दोन्ही एकाच कस्टमरचे आहेत. तर बघू शकता, हा पण ब्लॅक कलरचा खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. बघू शकता, कटोरी ब्लाऊज हे सगळं. स्लीव्हजला बघा अशी डिझाईन आलेली आहे, खूप सुंदर अशी डिझाईन झालेली आहे. तर मला हा एकच नंबर ब्लाऊज आवडलेला आहे. तरी या दोन्हीची चारशे रुपये शिलाई झालेली आहे. त्याच्यानंतर हा तर ब्लाऊज मी तुमच्याबरोबर सकाळी शेअर केलेलाच आहे आणि त्याच्यामधूनच त्याच कस्टमरचा हा एक ब्लाऊज होता, तो मी तुमच्यावर शेअर करते. तर हा बघा रेड कलरचा कटोरी ब्लाऊज, हा सुद्धा स्लीव्ज पण ही अशा सेम स्लीव्ज दोन्हीला पण सांगितलेलं आहे त्यांनी, तर असं शिवलेलं आहे स्लीव्जला सुद्धा. तर याचे अडीचशे रुपये शिलाई घेतली सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. तर ह्या दोन्हीचे पाचशे आणि याचे तर हे खूप तर याची शिलाई अडीचशे, अडीचशे पाचशे आणि याची शिलाई चारशे रुपये. तर पन्नास रुपये मी कमी करून सांगणार आहे, साडेतीनशे, कारण हे खूप गरिबाचे आहेत, त्यांच्या जाऊ दे एखाद्या वेळेस असं द्यावं लागतं. तर असे माझं काम झालेलं आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओ.